आज ह्या आसमानी संकटातून गेली एक महिना दि झालं की सर्वदूर महाराष्ट्रावर नव्हे तर देशावर देखील आसमानी संकट आलेलं आहे. आणि या आस आसमानी संकटाचा कहर इतका आहे की तो त्या ठिकाणी मनुष्याच्या व्यवस्थेच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी व्यवस्थासुद्धा कमी पडायला लागलेली आहेत. परंतु ठीक आहे, आसमानी संकटाला त्या ठिकाणी कोणी काही करू शकत नाही, ते नैसर्गिक आहे. परंतु या पंढरपूरमध्ये सेंट्रल नाका ज्ञानेश्वर नगर या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी पंढरपुरामध्ये पाणी वाहून जाण्यासाठी भुयारी गटार योजना केलेल्या आहेत आणि सर्वत्र त्या ठिकाणी निचरा होऊ शकतो. परंतु या ज्ञानेश्वर नगर आणि सेंट्रल नाक्यामध्ये कैकाडी महाराज मठ, कुंभार गल्ली, का सरगम चौक झोपडपट्टी असेल, बसस्टँड असेल, या ठिकाणी बहादुले चौक असेल, या सर्व ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी हा खड्डा झालेला आहे आणि या ठिकाणी गटारीचं जी काही व्यवस्थापन झालेलं आहे त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं झालेलं आहे आणि ह्या ठिकाणचा ठेकेदार आणि या ठिकाणचे जे काही अधिकारी आहेत नगरपालिकेचे हे सर्वस्वी या परिस्थितीला जबाबदार आहेत. आज गेली ह्या पावसाळ्यामध्ये चौथी वेळ ह्या भागामध्ये पाणी साठायची आणि जवळपास सर्व गटारीचं पाणी जे आहे ते नागरिकांच्या घरामध्ये गेलेलं आहे आणि विशेषतः गटारीचं पाणी त्या ठिकाणी नागरिकांच्या घरामध्ये गेल्यामुळं त्यांना जेवणाच्या काही गोष्टी असतील त्यासुद्धा बनवून खाणं त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून धोका झालेला आहे. आणि पाण्यामधून येणारा विंच काय जे साप असतील, काय बाकीचे इतर प्राणी असतील, हे सुद्धा त्यांच्या घरामध्ये गेलेले आहेत आणि त्यांच्या घरामध्ये चिखल गाळ या गटारीचा साचलेला आहे. परंतु याच्यावरती जर का योग्य पद्धतीनं या आता गेलेली मागची गटारीचं नियोजन केलेलं आहे, ठेकेदार कोणतरी सचिन कुसूरकर आहे, परंतु पावसाळ्याची परिस्थिती पहिल्या वेळेस पाणी आल्यानंतर ही परिस्थिती लक्षात यायला पाहिजे होती. त्याला योग्य पद्धतीनं डायव्हर्शन दिलं असतं तर चप्पल लाईनच्या मार्गे त्या ठिकाणी हे पाणी आपोआप नैसर्गिकरित्या जाऊ शकत होतं, त्याचा निचरा होऊ शकत होता. परंतु एवढी परिस्थिती असताना सुद्धा याच्याकडे प्रशासन गांभीर्यानं घेत नाही. आता मी शिवमहोदयांना फोन लावलेला आहे, तात्काळ या परिस्थितीचा आपण उपाययोजना कशी होणार आहे ते आपण पाहू. आणि या पद्धतीनंच आपण जर प्रशासन जर का याच्याकडे म्हणजे नगरपालिका प्रशासन जर दुर्लक्ष करत असेल तर आमचे सर्व शिवसैनिक आहेत, आमचे शहर प्रमुख मुन्ना भोसले आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत, हे सातत्यानं त्या ठिकाणी इथल्या लोकांना दिलासा देत आहेत, त्यांना सहकार्य करतायत, त्यांना लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूचा देखील त्या ठिकाणी पाठ पुरवठा त्या ठिकाणी करणारा करतील आता एक थोड्या वेळामध्ये. आत्ताच मला वाटतं विश्वजितजी भोसलेंच्या बंधूंनी मला वाटतं एक शंभर किलोचा साबुदाण्याची खिचडी बनवायचं काम चालू केलेलं आहे.
त्यांचं नाव काय, वैभव भोसले, वैभवजी भोसले वगैरे हे सर्व या ठिकाणचे स्वयंसेवक आणि समाजसेवक या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करतायत.
ना ना आषाढी वारीमध्ये लाखो रुपयांचा अ, खर्च केला होता नाले सफाईमध्ये, तो कुठं झालेला दिसत नाही, त्यामुळं पाणी जागोजागी थांबत आहे आणि पंढरपूर शहराचं एक तळ साठल्यासारखी अवस्था आहे शहरात पूर्णपणे.
नाही, दुर्दैव आहे, महाराष्ट्र सरकार चांगल्या पद्धतीनं निधी उपलब्ध करून देत आहे, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करत आहे आणि पंढरपूरवरती विशेष लक्ष असताना देखील कुठेतरी स्थानिक प्रशासन कमी पडतंय हे वस्तुस्थिती आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. परंतु स्थानिक प्रशासन का कमी पडतंय, तर काय स्थानिकच्या ठरलेल्या ठेकेदारांना जगविण्यासाठी मला वाटतं आणि त्यांची तिजोरी भरण्यासाठी कुठं कमी पडतंय की काय, असा त्या ठिकाणी प्रश्न इथल्या सर्वच नागरिकांच्या मनामध्ये उपलब्ध निर्माण झाला आहे. तर याची नक्कीच मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब यांना या ठिकाणी सविस्तर या ठिकाणची माहिती मी पोचवणार आहे आणि याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं आपल्याला उपाययोजना झालेली दिसेल.